भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. एकच वादा, एकच वादा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. एकच वादा, एकच वादा.
नमस्कार, मी सोनाली सागर गोरे, वार्ड क्रमांक सहा ब मधून उमेदवारी करत आहे. तर ही संधी मला राज्याचे माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखालून व राज्याचे विद्यमान आमदार विकीदादा पाचपुते यांनी मला संधी दिली. त्या संधीचं मी नक्कीच सोनं करीन. प्रभागामधील ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. बबनदादांनी आम्हाला ही संधी दिली, ती महिलांनाच दिलेली आहे. त्याच्यामध्ये अध्यक्षपदाची उमेदवारी सुनीता संतोष खेतमाळीस यांना व नगरसेविका पदासाठी सुनीता घोडके आणि सोनाली गोरे यांना त्यांनी आम्हाला संधी दिलेली. ह्या संधीसाठी आम्ही खरंच लहान मुलांसाठी या वार्डमध्ये गार्डनची सुविधा, जिमची सुविधा, ग्रंथालय ह्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. रस रस्ते, गटर योजना, त्याच्यानंतर आम्ही बसण्याची सोय आणि
सहा क्रमांकामधले सहा.
मतदान मागत असताना आम्हाला महिलांनी नाही का आमच्या वार्डमध्ये मंदिरांची कामं करावीत ही आम्हाला त्यांनी मागणी मागणी केली. त्याचा आम्ही नक्कीच मागणी त्यांची पूर्ण करू. भागाचा मध्यवर्ती भाग असल्यामुळे ह्या भागामध्ये आम्ही मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार केलेला आहे आणि जे काही अजून मंदिरांची कामे आहेत ते आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी सुनीता अनिल घोडके, विभाग सहामधनं बोलत आहे आणि मला ही संधी विक्रम पाचपुते यांनी दिलेली आहे. मी मी आमच्या वार्डमधनं सोनं करून दाखवेल आणि सर्वांना सर्वांचा विकास करेल.
नमस्कार, मी आदित्य शशिकांत अनवणे, वार्ड क्रमांक सहामध्येच राहतो आणि श्रीगोंदा मंडल भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडतोय. सध्या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि श्रीगोंदा तालुक्याचे माजी आमदार तथा विद्यमान आमदार विक्रमसिंह दादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली आपल्या श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक आमचे भारतीय जनता पार्टीचे बावीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे एक उमेदवार सुनीता संतोष खेतमाळीस हे लढवत आहेत. तथा आपल्या वार्ड क्रमांक सहामध्ये सुनीताताई घोडके आणि सोनालीताई गोरे या उमेदवार आहेत. आपल्या आमदारांनी आजपर्यंत गेल्या वर्षामध्ये अनेक चांगली चांगली कामं केलेली आहेत. म्हणजे रस्त्यांचे प्रश्न असतील, आता श्रीगोंदा शहरामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये चांगले रस्ते झालेले आहेत सिमेंट कॉन्क्रीटचे. आपल्याला माहिती आहे की श्रीगोंदा शहरामध्ये अनेक असे काही स्वच्छतागृह आहेत की ज्यांची दुरावस्था झालेली आहे. ते स्वच्छतागृह स्वच्छ करण्याचं काम, त्यानंतर चांगले रस्ते, लोकांना वीज, लोकांना चांगलं पाणी आणि चांगले रस्ते हेच सध्याची सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं राज्यात असलेलं सरकार असेल किंवा केंद्रामध्ये असलेलं सरकार असेल, यांचं एकच धोरण आहे की सामान्य जनतेला वीज, रस्ते आणि पाणी हे पुरेपूर व्यवस्थितपणे मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून असे अनेक विविध विविध काम आहेत. केवळ लोकप्रति लोकप्रतिनिधीच नाही तर भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे की कोणाचं तहसीलचं काम असेल, कोणाचं नगरपालिकेचं काम असेल, कोणाचं कलेक्टर ऑफिसला काम असेल, या सगळ्या कामांमध्ये सामान्य जनतेला आम्ही मदत करण्याचा ध्यास घेतलेला आहे. आणि या दृष्टिकोनातून मी सर्वांना आवाहन करतो की आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनीताताई खेतमाळीस यांना प्रचंड बहुमतांनी विजय करावं.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, Shrigonda.